नमस्कार, मी मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता मकरंद अनासपुरे. आणि मकरंद, मी तर तुला भेटतोच आहे, पण तुझ्या मुलाला पहिल्यांदा भेटण्याचा आज योग येतोय, तर तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत. तुझं नाव सांग आधी आपल्या प्रेक्षकांना.
माझं तसं तर नाव इंद्रनील आहे, पण मला घरी केशव बोलवतात.
वा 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 वा, किती छान नाव ठेवलंयस मकरंद, इंद्रनील.
हो आणि अ, त्याची मोठी बहीण इंद्रायणी आहे.
वा वा,
इंद्रायणी आणि इंद्रनील असे दोघं भावंड आहेत.
बर, वा वा, खूपच छान नाव आहेत. आणि आज आपण गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला भेटतोय आणि खूप छान इथं कार्यक्रम आयोजित केलाय. तर साधारण तुझं गुढीपाडवा इतकी वर्ष तूही साजरा करतोयस, पारंपरिक पद्धतीनेच करत असशील, कसा होता तुझा गावाकडचा पाडवा?
अ, खूप छान असायचं. एकतर अ, म हवा म म ऋतू बदल असतो, त्यामुळे आता ऊन वाढत जातं. त्यामुळे चैत्र पाडव्याची सुरुवात ही नेहमी कडुनिंबाची पानं आणि गूळ एकत्र करून ते आमच्याकडे सगळ्या लहान मुलांना अगदी रीतसर खाऊ घालायचे. त्यानंतर कवठाची चटणी हा एक नवीन हे यायचा.
बर बर,
यामध्ये एक रामफळ पण या म ह्या ऋतूमध्ये असतं, ते पण आम्ही खूप खायचो.
हम्म हम्म
पण आता शहरात आल्यापासनं कवठ मिळणं, कवठाची चटणी मिळणं किंवा रामफळ मिळणं हे थोडंसं अवघड आहे.
हम्म.
पण जिथे मिळेल तिथे त्याचा आनंद घेता येतो.
कवट तुम्ही कुठं म्हणजे तिथल्या झाडांवरूनच तोडून आणत असाल ना?
नाही, आम्ही बाजारातनं आणायचो.
बर
कारण बाजारामध्ये कवठ सगळीकडेच अगदी असायचे.
बर
आणि झाडांवरची फळं तोडणं म्हणजे त्या काळात काय काय त्याला हे नसायचं. त्यामुळे आम्ही दगडं मारून ते म फळं तोडण्याचा उद्योग असायचा.
बर
त्यावेळी खूप काळजी घ्यायला लागायची.
बर.
त्यावरनं गनिमी काव्याने मग कैऱ्यांपासून अगदी सीताफळांपासून पेरूपर्यंत सगळ्या गोष्टी.
अशी कोणकोणती फळं तोडलेली? बर बर बर.
कारण ते एक वय असतं आणि निसर्गाशी आपण तसे तादात्म्य पावलेलं असतो त्या काळामध्ये.
हम्म.
नंतरच्या काळात बदलत जातो एवढंच.
आणि गुढीपाडवा म्हटलं की सुग्रास जेवण आलं, श्रीखंड आलं, आम्रखंड आलं. तुझ्या आवडीचं काय होतं आणि ते तुम्ही घरी बनवायचात का काय काय होतं ते?
श्रीखंडपुरी असायचीच, त्यामुळे त्याचा बेत खूप चांगला असायचा.
बर
श्रीखंडपुरी, त्यानंतर कुरडया असायच्या, भजी असायची, ते आपलं.
बर. श्रीखंड घरी बनवायचात का काय?
हो हो हो. आई आमची आई बनवायची अर्थातच.
बर, कोण बनवायचं? बर,
चक्का लावायची, मग त्यातून श्रीखंड तयार करायचे.
वा, ती चव अजूनही तुझ्या जिभेवर रेंगाळत असेल.
हो हो. आता तसं म म म खूप वर्ष लोटली, पण आपल्याला त्या आठवणीतल्या चवी कायम राहतात आणि त्या आपल्याला कधीतरी.
हम्म. आता मुंबईतला पाडवा कसा असतो?
आता बऱ्यापैकी सणांमध्ये कृत्रिमता आलेली आहे, बऱ्यापैकी बाजारू पण आलेलं आहे. त्या पद्धतीनं सण साजरा केले जातात. पण हे शेती मातीशी निगडीत असलेले सण आहेत मला असं वैयक्तिकरित्या वाटतं. कारण त्या सगळ्या सणांमधनं जे जे काही बदलते ऋतू आहेत, बदलती फळं आहेत, त्याविषयीचं विस्ताराने हे असतं. तर आता शहरांमध्ये दिखाऊपणाकडे जास्त कल असल्यासारखं वाटतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तू आता जी गुढी उभारली जाते तुमच्याकडं, तुझा किती सहभाग असतो त्या गुढी उभारण्याच्या सगळ्या प्रक्रियेत?
अ, मा तसा तर आई-बाबांचा सगळ्यात जास्त असतो, माझा पण थोडाफार असतो, पण अ, सगळ्यात जास्त माझ्या बहिणीचा आणि आईचाच असतो.
बर बर बर.
बाबा गुढी लावण्यात मदत करतात आणि मी सामान देण्यात आणि ते बसून बघण्यात जास्त मदत करतो.
वा वा. आणि काय ग, तुला तुलाही श्रीखंड आम्रखंड आवडत असेल ना?
हो, खूप जास्त.
हो का? बर, काय तुझी आई बनवती का काय?
हो, आईच बनवते खूप वेळा.
बर, ओके, त्यामुळे तुला आवडतं.
हां.
नवीन वर्ष, मराठी वर्ष सुरू होतं, नवीन संकल्प आले, तू तर एवढं चांगलं काम करतोयस, काही केलाय संकल्प या वर्षात, आता काय करायचं?
मी संकल्प न करता काम करणारा मनुष्य आहे. कारण आपल्या दररोजच्या जीवनात जे काही वेगवेगळे क्षण येतात त्यानुसार आपण बदलत राहतो. कारण संकल्प म्हणजे काय हा मूळ प्रश्न आहे. तर त्या वर्षात मी हे करेन आणि हे करेन, त्यापेक्षा आपण नित्यनूतन काहीतरी नवीन आपल्याला खुणावत राहतं, त्याकडे वळावं असं मला वाटतं.
आणि इंद्रनील, तुझे बाबा किती लोकप्रिय आहेत आणि किती चांगलं काम करतात हे आता तुला कळलंय का?
हो.
शाळेत तुला ओळखतच असतील त्याचमुळं आता.
हो.
बर, त्यांचं कोणतं काम तुला सर्वात जास्त आवडलंय आत्तापर्यंत?
मला त्यांचा उलाढालमधला आणि दे धक्कामधला सगळ्यात जास्त आवडलं आहे.
हो ना, खूप आवडलं.
मला त्यां मी त्यांचे जास्त पिक्चर नाही पाहिलेत, कारण मला त्यांचा तो ॲक्सेंट कळत नाही खूप वेळा.
हां,
पण तरी मी पाहिलेत त्यांचे जे पॉप्युलर आहेत, गाढवाचं लग्न, दे धक्का, कायद्याचं बोला, तसे पाहिलेत मी.
बर. मकरंद, तुझा ॲक्सेंट एवढा महत्वाचा आहे, ह्यानी ऐकलेलं नाहीये का तिकडे गावी?
शहरामध्ये बऱ्यापैकी भाषिक बदल असल्यामुळे तो जन्माला इथेच, वाढला इथेच, त्यामुळे त्याला ते समजून सांगणं हे थोडंसं कालांतराने त्याला कळेल.
बरोबर. हम्म. हम्म.
तो अजून लहान आहे, पण लेकीला तो कळतो, त्यामुळे त्यालाही एका वयात ते कळेलच.
बर. हम्म. गोडी आहे.
कारण मातृभाषा ही जरी पहिली असली तरी पितृभाषा कधी ना कधी कळेलच, त्यात काही.
एक शेवटचाच प्रश्न घेतो. उन्हाळा अगदी आता पीकला पोचलेला आहे, तुमच्या नामचं खूप चांगलं काम सुरू आहे. सध्या नेमकं काय काय काम सुरू आहे, कुठं कुठं तुम्ही करताय काम?
यावर्षी एक हजार वॉटर बॉडीज करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तसं आम्ही शासनाबरोबर एम ओ यू पण केलेला आहे. लोकसहभागातून टाटा मोटर्सच्या मदतीने आणि शासनाच्या मदतीने एक हजार ठिकाणी यावर्षी पाण्याचं काम करायचं.
बर, पुढचे दोन महिने मग तू त्याच कामासाठी स्वतःला राखीव ठेवलेस?
असं नाही आहे, मी अंशतः जबाबदार आहे. ते मी करतो असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामध्ये खूप माणसं आहेत, ज्या ठिकाणचं ते काम आहे तिथला लोकसहभाग सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की याच्याशी संबंधित सर्वच जण त्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे मी स्वतः खूपच पुढे जाऊन ते करतो असं म्हणण्याचं काही प्रयोजन नाही आहे.
पण कुठं जायचा विचार आहे यावेळी?
हो, म्हणजे जसं आमचं ठरतं जसं आमचं ठरतं शक्यतोवर पाण्याचं काम झाल्यावर आम्ही टाळतो तिथे जाणं, कारण तिथे एक तर आनंदाचं हे असतं आणि अकारण देवत्व येऊ नये असं वाटतं. त्यामुळे आपण काम व्हायच्या अगोदर कधी जाऊन तिथे काही बोलायचं असेल, काही असेल तर आवर्जून जातो.
खूप छान. मला वाटतं की खूप चांगलं काम मकरंद तुझ्याकडून सुरू आहे आणि तू आज मुद्दाम मुलाला घेऊन आलास, हे खूप चांगलं केलंस. त्यामुळे आमची भेट झाली त्याच्याशी. तुम्हाला दोघांनाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही मनापासून शुभेच्छा.